नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण पुढील 4 दिवसाचा हवामान अंदाज बघणार आहोत, ज्यामध्ये 30 मार्च, 31 मार्च आणि 1 जानेवारी आणि 2 जानेवारी अशा 4 दिवसांचा हवामान अंदाज असेल. 4 दिवसामध्ये राज्याच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असणार आहे, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हवामान ढगाळ असणार आहे, संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला रोज मिळत जातील. आज आहे 30 तारीख, 30 मार्च 2025 रोजी. आज 30 मार्च 2025 रोजी राज्याच्या कोणत्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी ढगाळ वातावरण असेल, पावसाची शक्यता असेल, वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटा गडगडाटासह पाऊस पाहायला मिळणार आहे, संपूर्ण माहिती आज आपण बघून घेऊया, जेणेकरून तुम्हाला समजेल की कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाला वातावरण या ठिकाणी तयार झालेले आहे, जेणेकरून त्या जिल्ह्यातील नागरिकांनी या ठिकाणी सतर्क राहण्याचा इशारा सुद्धा असणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचं जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची माहिती मी रोज या ठिकाणी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आणण्याचा प्रयत्न करेन. तर सर्वात महत्त्वाचा आज आहे 30 मार्च 2025 रोजी. 30 मार्च रोजी राज्याच्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल बघून घ्या, ज्यामध्ये असेल धाराशिव असेल, बीड असेल, सोलापूर असेल, सांगली असेल, सातारा, साताराचा डोंगराळ भाग असेल, पुणे, पुणेचा डोंगराळ भाग असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर, कोल्हापूरचा डोंगराळ भाग या जिल्ह्यामध्ये तुम्हाला ढगाळ वातावरणासह विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह संध्याकाळी, रात्री आणि मध्यरात्री तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. अनेक भागामध्ये तुम्हाला आज सकाळपासून ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. अनेक भागामध्ये तुम्हाला जे आहे सायंकाळी विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. जास्त विजेचे कडकडाट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर बघितलं तर इतर जे संपूर्ण जिल्हे राहिलेले आहेत त्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये मात्र हवामान कोरडे असेल, कोणत्याही ठिकाणी पावसाची शक्यता नसणार आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील नागरिकांनी जे आहेत संध्याकाळी जे आहेत सतर्क राहण्याचा इशारा आहे. त्यामुळे संध्याकाळी वादळी वाऱ्यासह तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यानंतर पुढील आहे 31 मार्च. 31 मार्च रोजी राज्याच्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल ते बघून घेऊया. 31 मार्च रोजी बघितलं तर या ठिकाणी धाराशिव असेल, सोलापूर असेल, बीड असेल, त्याचबरोबर सांगली असेल, सातारा, साताराचा डोंगराळ भाग असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर, कोल्हापूरचा डोंगराळ भाग असेल, पुणे असेल, पुणेचा डोंगराळ भाग असेल, रायगड असेल, त्याचबरोबर मुंबई, ठाणे, रायगड, पालघर, त्याचबरोबर या ठिकाणी जे आहेत नाशिक, नाशिकचा डोंगराळ भाग असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल, अहमदनगर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल आणि जळगाव असेल. या जिल्ह्यामध्ये जे आहेत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे आणि उन्हाळ्यामध्ये या ठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे. त्यामुळे येथील नागरिकांनी मात्र सुरक्षित राहण्याचा प्रयत्न करायचा आहे. हा पाऊस तुम्हाला संध्याकाळी, रात्री आणि मध्यरात्री पाहायला मिळणार आहे. काही भागामध्ये तुम्हाला आज जे आहे 31 मार्च रोजीच तुम्हाला सकाळी जे आहेत ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. अनेक जिल्ह्यामध्ये सकाळी सकाळी पावसाला सुरुवात होईल. जसं ऐन उन्हाळ्यामध्ये या ठिकाणी पावसाळा सुरू झाल्यासारखं या ठिकाणी वातावरण निर्माण झालेलं आहे. त्यामुळे येथील नागरिकांनी मात्र सुरक्षित राहण्याचा प्रयत्न करा आणि पाऊस सुरू होण्याच्या वेळेस जे आहे सुरक्षित ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून या पावसामध्ये तुम्हाला विजेचे कडकडाट पाहायला मिळणार आहे, वादळी वारे सुटताना पाहायला मिळणार आहे. त्यामुळे येथील नागरिकांना मात्र सुरक्षित राहण्याचा प्रयत्न करा. इतर जिल्ह्यामध्ये जे आहेत विदर्भ आणि मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यामध्ये पावसाला पोषक वातावरण तयार झाल्यामुळे या ठिकाणी पाऊस पडणार नाही आहे. त्यानंतर 1 मार्च रोजी फक्त विदर्भ सोडला तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. आता जिल्ह्यानुसार आराखडा बघून घेऊया, कोणत्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पाऊस पाहायला मिळणार आहे. तर यामध्ये बघितलं तर या ठिकाणी सिंधुदुर्ग असेल, कोल्हापूर असेल, कोल्हापूरचा डोंगराळ भाग असेल, सांगली असेल, रत्नागिरी असेल, सातारा असेल, साताराचा डोंगराळ भाग असेल, त्याचबरोबर पुणे, पुणेचा डोंगराळ भाग असेल, रायगड असेल, त्याचबरोबर मुंबई असेल, पालघर असेल, नाशिक असेल, नाशिकचा डोंगराळ भाग असेल, त्याचबरोबर अहमदनगर, बीड या भागामध्ये सुद्धा जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, जळगाव असेल, बुलढाणा असेल, वाशिम असेल, अकोला असेल आणि अमरावती असेल या भागामध्ये मात्र तुम्हाला जास्त पाऊस पाहायला मिळणार आहे. विजेच्या कडकडाटा गडगडाटासह जोरदार वादळी वाऱ्यासह तुम्हाला हा पाऊस पाहायला मिळणार आहे. जोरदार वादळी वाऱ्यांमध्ये वाऱ्याचा वेग जो आहे 40 ते 50 किलोमीटर प्रति तासाने वाऱ्याचा वेग असणार आहे. त्यामुळे येथील नागरिकांनी मात्र सर्वाधिक सुरक्षित राहण्याचा प्रयत्न करा, कारण की महाराष्ट्र शासनामार्फत महाराष्ट्र शासनाचा जो हवामान विभाग आहे त्यामधून या ठिकाणी येलो अलर्ट जारी करण्यात आलेले आहे. जिल्ह्यांना येथील नागरिकांनी सुरक्षित राहण्याचा प्रयत्न करा. या जिल्ह्यामध्ये विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. हा पाऊस तुम्हाला सायंकाळी त्याचबरोबर मध्यरात्री रात्री तुम्हाला पाहायला मिळणार आहे. अनेक भागामध्ये सकाळपासून ढगाळ वातावरणाला सुरुवात होईल. त्याचबरोबर सोलापूर, धाराशिव, लातूर या ठिकाणी बघितलं तर परभणी, हिंगोली, नांदेड या भागामध्ये धुळे असेल आणि नंदुरबार आणि पालघर, मुंबई या भागामध्ये सुद्धा जोरदार वादळी वाऱ्याचा तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे 1 मार्च 2025 रोजी. 1 मार्च रोजी हा या ठिकाणी बघू शकता या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल. आणि विदर्भातील गडचिरोली असेल, गोंदिया असेल, भंडारा असेल, चंद्रपूर असेल, यवतमाळ असेल, वर्धा असेल आणि नागपूर असेल या जिल्ह्यामध्ये मात्र पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. कोणत्या प्रकारचं ढगाळ वातावरण तुम्हाला या 7 ते 8 जिल्ह्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार नाही. त्यानंतर बघितलं तर 2 मार्च रोजी संपूर्ण महाराष्ट्र विदर्भासहित तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. अनेक भागामध्ये तुम्हाला गारपिटीसह विजेच्या कडकडाटा गडगडाटासह पावसाला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. त्यामुळे येथील नागरिकांनी सुरक्षित राहा आणि वादळी वाऱ्यासोबत विजेचे कडकडाट या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. अनेक जिल्ह्यामध्ये पावसाळ्यासारखा पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे जे आहे महाराष्ट्रामध्ये आता जे आहे पावसाळ्यासारखा पाऊस जे आहे 2 मार्च 2000 सॉरी 2 एप्रिल 2025 रोजी पाहायला मिळणार आहे. 1 एप्रिल 2025 रोजी फक्त विदर्भ सोडून जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस पाहायला मिळत होता. आता 2 एप्रिल 2025 रोजी जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस पाहायला मिळणार आहे. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये कशा प्रकारचा पाऊस असेल ते बघून घेऊया. सर्वात अगोदर जे आहे जास्त पाऊस आपल्याला पाहायला मिळणारे जिल्हे आहे गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, नागपूर, वाशिम, अकोला, अमरावती, त्याचबरोबर लातूर असेल, परभणी असेल, धाराशिव, त्याचबरोबर बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नाशिक, नाशिकचा डोंगराळ भाग, अहमदनगर, त्याचबरोबर या ठिकाणी सोलापूर असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल, कोल्हापूरचा डोंगराळ भाग असेल, सातारा असेल, साताराचा डोंगराळ भाग असेल, पुणे असेल, पुणेचा डोंगराळ भाग असेल, अहमदनगर, नाशिक, नाशिकचा डोंगराळ भाग. या जिल्ह्यामध्ये जे आहे तो तुम्हाला जास्त पाऊस पाहायला मिळणार, विजेचे कडकडाट जास्त पाहायला मिळणार आहे, जोरदार वादळी वाऱ्याचा तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. अनेक भागामध्ये गारपिटीसुद्धा शक्यता असणार आहे. त्यामध्ये येथील नागरिकांनी मात्र सुरक्षित राहण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी जे आहेत अतिमुसळधार पाऊससुद्धा तुम्हाला अनेक भागामध्ये नदी नाल्यांना पूर जाताना पाहायला मिळणार आहे. जसं पावसाळ्यामध्ये पाऊस पडतो त्याच प्रकारे या जिल्ह्यामध्ये तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. हा सुद्धा पाऊस तुम्हाला सकाळपासून ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला अनेक भागामध्ये सकाळी सकाळी तर अनेक भागामध्ये संध्याकाळी तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. काही भागामध्ये तुम्हाला रात्री मध्यरात्री सुद्धा जोरदार वादळी वाऱ्याचा तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. फक्त जास्त पाऊस जे आहे तुम्हाला सायंकाळी जे आहेत विजेच्या कडकडाटा गडगडाटाचा वादळी वाऱ्याचा तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघितलं तर सिंधुदुर्ग, त्याचबरोबर रत्नागिरी, रायगड, पुणे, पुणेचा काही भागामध्ये जे आहेत हलक्या स्वरूपाचा पाऊस असेल. त्यानंतर मुंबई असेल, पालघर असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल, नांदेड असेल, हिंगोली असेल, या भागामध्ये तुम्हाला जोरदार वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असणार आहे. त्यानंतर बुलढाणा आणि भंडारा या दोन जिल्ह्यामध्ये मात्र तुरळक ठिकाणी तुम्हाला हलक्या स्वरूपाची पावसाची शक्यता असेल. कोणत्याही जिल्ह्यामध्ये जे आहेत पावसाला सुरुवात होण्या अगोदर तुम्हाला वादळी वारे सुटताना पाहायला मिळणार आहे. वादळी वाऱ्याचा जो वेग आहे 40 ते 50 किलोमीटर प्रति तासाने तुम्हाला वादळी वारे पाहायला मिळणार आहे. त्यामुळे येथील नागरिकांनी मात्र सुरक्षित राहण्याचा प्रयत्न करा. तर सर्वात महत्त्वाचा म्हणजे 30 मार्च रोजी पुणे, पुणेचा डोंगराळ भाग, रत्नागिरी, सातारा, सिंधुदुर्ग, कोल्हापूरचा डोंगराळ भाग, सांगली, सोलापूर, धाराशिव आणि बीड या भागामध्ये तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह पाऊस पाहायला मिळणार आहे 30 मार्च रोजी. 31 मार्च रोजी बघितलं तर सोलापूर असेल, धाराशिव असेल, बीड असेल, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, त्यानंतर सांगली असेल, सातारा असेल, साताराचा डोंगराळ भाग असेल, कोल्हापूर, कोल्हापूरचा डोंगराळ भाग, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, त्याचबरोबर ठाणे असेल, मुंबई असेल, पालघर असेल, नाशिक असेल, नाशिकचा डोंगराळ भाग असेल, अहमदनगर असेल, धुळे असेल आणि नंदुरबार असेल. या जिल्ह्यामध्ये तुम्हाला जे आहेत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. या भागामध्ये अनेक भागामध्ये तुम्हाला गारपिटीसुद्धा शक्यता असणार आहे 31 मार्च रोजी. 1 एप्रिल 2025 रोजी यामध्ये बघितलं तर अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अहमदनगर, नाशिक, नाशिकचा डोंगराळ भाग असेल, पुणे असेल, पुण्याचा डोंगराळ भाग असेल, बीड असेल, त्याचबरोबर ठाणे असेल, रायगड असेल, सातारा, साताराचा डोंगराळ भाग असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, कोल्हापूरचा डोंगराळ भाग आणि सांगली या जिल्ह्यामध्ये तुम्हाला जास्त पाऊस पाहायला मिळणार आहे 1 एप्रिल रोजी. आणि जास्त कमी पाऊस जे आहे सोलापूर असेल, धाराशिव असेल, लातूर असेल, परभणी, हिंगोली, नांदेड, त्याचबरोबर धुळे, नंदुरबार, पालघर आणि मुंबई या भागामध्ये मात्र तुम्हाला कमी पाऊस पाहायला मिळणार आहे. हा सुद्धा पाऊस तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह तुम्हाला पाहायला मिळणार आहे 1 एप्रिल रोजी. 2 एप्रिल रोजी बघितलं तर गडचिरोली, भंडारा, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, त्याचबरोबर परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, कोल्हापूरचा डोंगराळ भाग असेल, सातारा, साताराचा डोंगराळ भाग असेल, पुणे, पुणेचा डोंगराळ भाग असेल, बीड असेल, अहमदनगर असेल, जालना असेल, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नाशिक, नाशिकचा डोंगराळ भाग असेल, या भागामध्ये तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह तुम्हाला जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड असेल, पुणेचा काही भाग असेल, पालघर असेल, मुंबई असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल, त्याचबरोबर हिंगोली, नांदेड आणि बुलढाणा आणि भंडारा या जिल्ह्यामध्ये जे आहे तुम्हाला हलक्या स्वरूपाचा मध्यम पाऊस पाहायला मिळणार आहे. विजेच्या कडकडाटा गडगडाटासह हा सुद्धा तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यामुळे जे आहेत महाराष्ट्रामध्ये जे आहेत ऐन उन्हाळ्यामध्ये पावसाळा सुरू होण्याची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. अनेक भागामध्ये विजेच्या कडकडाटा गडगडाटासह जोरदार मुसळधार पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. यामध्ये बघितलं तर तुम्हाला वादळी वारे पाहायला मिळणार आहे. अनेक भागामध्ये तुम्हाला गारपिटीसुद्धा शक्यता असणार आहे. वाऱ्याचा वेग जो आहे 40 ते 50 किलोमीटर प्रति तासाने या ठिकाणी वाऱ्याचा वेगसुद्धा असणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं राज्यामध्ये ऐन उन्हाळ्यामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. त्यामुळे जे आहेत हवामानामध्ये बदल जसजसा होईल तसतशी आपण माहिती आणत असतो. त्यामुळे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्वात अगोदर हवामान बदलाविषयी जी माहिती आहे तुम्हाला सर्वात अगोदर कळेल. तर अशा प्रकारचा आजचा आपला हा महत्त्वपूर्ण अपडेट होता. अपडेट कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.
चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.